नमस्कार मंडळी, मी Avinash sharad shigvan Eka bhatakycha pravasात तुमचं स्वागत आहे आणि आजचा ब्लॉग आहे हा वज्रेश्वरी मंदिर.
नमस्कार मित्रांनो, अ, सर्वप्रथम सर्वांना दसऱ्याच्या शुभेच्छा. आणि आज एक नवीन ब्लॉग घेऊन येतोय. आपण आज चाललोय दसऱ्याच्या निमित्ताने वज्रेश्वरी देवीच्या दर्शनाला आणि हे वसई विरारच्या इथे आहे. सो आपण आता ऑन the way आहोत. ओके.
विरार फाट्यावरून आपण आता थोडं पुढे आल्यानंतर हा जो ब्रिज लागतो ना, या ब्रिजच्या इकडून आपल्याला राईटने जायचं आहे. हे बघा, हा राईट मारून आपल्याला वज्रेश्वरीला जायचं आहे. हे बघा, इथे लिहिलंही आहे वज्रेश्वरी रोड. ओके, अशा प्रकारे आपण हा वज्रेश्वरी रोडला आलो आहोत. हे बघा, इकडनं एक अर्धा वीस पंचवीस मिनिटामध्ये आपण वज्रेश्वरी मंदिराच्या इथे पोहोचू. व गणेशपुरी इकडनं पंधरा किलोमीटर आहे, वज्रेश्वरी सोळा किलोमीटर आहे.
आज आपण एका दिवसात तीन ठिकाणी जाणार आहोत. पहिला म्हणजे वज्रेश्वरी देवीच्या मंदिरात, त्याच्यानंतर आपण जाणार प्रति शिर्डीला आणि तिकडनंच पुढे जाणार आपण नायगावमधील चंडिकेच्या देवीच्या दर्शनासाठी. वज्रेश्वरी हे देवस्थान महाराष्ट्रातील ठाणे या जिल्ह्यात आहे. भिवंडी तालुक्यातील असलेले वज्रेश्वरी हे देवस्थान महाराष्ट्रातील धार्मिक पर्यटन स्थळापैकी एक आहे. याचबरोबर या ठिकाणी गरम पाण्याचे कुंड पाहावयास मिळतात. वज्रेश्वरी देवी नवसाला पावणारी देवी म्हणून ओळखली जाते. वज्रेश्वरी देवीला हिंदू धर्मात माता पार्वतीचे रूप मानले जाते. वज्रेश्वरी देवीचे खंड आणि गदा हे शस्त्र आहे. चिमाजी अप्पांनी बांधलेल्या या मंदिराच्या सभोवताली तटबंदी आणि बुरुज आहेत. असे म्हणतात या मंदिराची वास्तू ही वसई किल्ल्यासोबत मिळतीजुळती आहे. त्यामुळे मंदिरात जात असताना आपण एखाद्या किल्ल्याकडे निघालो आहे असे वाटते. आपण बरोबर अकरा वाजता मंदिरात आलो आहोत. सो आता आरती चालू आहे मंदिरात.
तानसा नदीकाठाजवळ वसलेले वज्रेश्वरी याचे मूळ नाव वडवली असून गावातील वज्राबाई किंवा वज्रेश्वरी देवीच्या मंदिरावरून गावाचे वज्रेश्वरी हे नाव पडले. वज्रेश्वरी या नावाबद्दल एक आख्यायिका सांगितली जाते. सिंहमार व कलिकाल या दोन असुरांच्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी देवीची कृपा संपादन करावी म्हणून वशिष्ठ ऋषींनी येथे एक यज्ञ सुरू केला. वज्रेश्वरी देवीचे मंदिर पूर्वाभिमुख असून त्याभोवती मोठा कोट आहे. पेशवाईच्या उद्यापर्यंत येथील मंदिर खूपच लहान होते. वसईचा किल्ला काबीज झाल्यानंतर चिमाजी अप्पांनी स्वतःच्या देखरेखीखाली हे मंदिर बांधले असे सांगितले जाते. वसईचा किल्ला जिंकल्यामुळे नवसाला पावणारी देवी अशी देवीची ख्याती पसरली आहे आणि ती आजही कायम आहे. त्याचबरोबर या ठिकाणी गणपती बाप्पा, भैरव, हनुमान आणि मोराबा यांसारख्या विविध देवतांच्या मूर्ती पाहावयास मिळतात. वज्रेश्वरी देवीचं मंदिर सकाळी साडेपाच वाजता ओपन होतं आणि देवीची आरती व पूजा अकरा सव्वा अकरापर्यंत होते आणि आपण बरोबर नेमकं आरती चालू असतानाच पोचलो होतो, त्यामुळे आपल्याला आरतीही करायला मिळाली. नैवेद्य दाखवायची वेळ सकाळी साडे अकरा ते बारापर्यंत होते. तसेच सायंकाळची पूजा सायंकाळी सात वाजता होते आणि सायंकाळची आरती ही सव्वा आठ वाजता होते आणि मंदिर रात्री नऊ वाजता बंद होतं. मंदिराच्या आवारात कपिलेश्वर महादेव, दत्तगुरू, हनुमान आणि गिरी गोस्वामी पंथांचे मंदिर आपल्याला पाहावयास मिळते. या मूर्त्या मंदिरात आहे. रेणुका देवी, मध्ये वज्रेश्वरी देवी आणि कालिका देवी आणि एका साईडला परशुराम आणि दुसऱ्या साईडला वाघ असे आपल्याला मंदिरात पाहावयास मिळते.
वज्रेश्वरी देवीचे दर्शन झालेलं आहे आता. यानंतर आपण जाणार आहोत ते म्हणजे प्रति शिर्डीला. एक दोन तीन किलोमीटर अंतरावरच आहे. आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि प्रति शिर्डी शिर्डीची व्हिडिओ भाग दोनमध्ये लवकरच घेऊन येत आहे.